आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात महत्त्वाचा असा आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं हे एक महत्त्वाचं पत्र आजच्या आपल्या या व्हिडिओचा विषय आहे. अशाच प्रकारचे विविध पत्र, शैक्षणिक शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजचं पत्र माननीय संचालक शिक्षण संचालनालय पुणे, माननीय सहसंचालक उपसंचालक शिक्षण विभाग, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेला आहे. हे पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं 11/4/2025 आणि या पत्राचा विषय आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा लिंकमध्ये स्वयंमूल्यांकन नोंदणी पूर्तता व भरलेल्या माहितीत अपेक्षित बदल करावयास मुदत देण्याबाबत आणि त्या अनुषंगाने चार महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या maa.ac.in या वेबसाईटवरील आपल्याला दिसत असलेल्या या लिंकच्या माध्यमातून या नावाने स्वयंमूल्यांकनासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये माहिती भरण्यास संदर्भ क्रमांक 2 व 3 ने आवश्यकतेनुसार वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आली होती. त्याचबरोबर संदर्भ क्रमांक 4 ने 100% शाळांची स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण व्हावी म्हणून दिनांक 10/4/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. त्यात जवळपास 99% शाळांची नोंदणी तर 87% शाळांची स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण झालेली दिसून येत आहे. बाह्य मूल्यांकन हे जून व जुलै 2025 मध्ये नियोजित आहे. तसेच मुख्याध्यापक यांनी स्वयंमूल्यांकनात दिलेले पुरावे यात अपेक्षित बदल व सुधारणा करावयाची असल्यास तो बदल करता यावा म्हणून पुढील काही दिवस स्वयंमूल्यांकनाची लिंक सुरू ठेवण्यात येत आहे. तरी आपल्या विभागातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन नोंदणी पूर्तता लवकरात लवकर 100% होईल व स्वयंमूल्यांकनात दिलेले पुरावे यात अपेक्षित बदल व सुधारणा पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या स्वयंमूल्यांकनाच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. या अनुषंगाने आपण हे एक महत्त्वाचं पत्र या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.